Common mistakes in long forms. NPS. Most of the time people say it's National Pension Scheme. Even you go to INDMoney app, you will find the same long form. But it's not a scheme, it's a system. So the long form of NPS is National Pension System. NPS. बहुतांश वेळा लोक याला National Pension Scheme असं म्हणतात. अगदी तुम्ही INDMoney ॲपवर गेलात तरी तिथेही हेच दीर्घरूप म्हणजेच long form दिलेला दिसेल. पण खरं पाहिलं तर ती स्कीम, योजना नाही, तर सिस्टम म्हणजेच प्रणाली आहे. त्यामुळे NPSचे योग्य दीर्घरूप आहे National Pension System. अशा माहितीसाठी हा चॅनल फॉलो करा. चॅनल फॉलो केल्यावर तुमची ओळख उघड केली जात नाही, कुणालाही तुमचा WhatsApp number दिसत नाही, तुमचं प्रोफाईल, स्टेटस इत्यादी कुणालाही दिसत नाही. सुरक्षिततेच्या दृष्टीने हे पूर्णपणे सुरक्षित आहे.